हा परिपत्रक महाराष्ट्र शासन शालेय शिक्षण व क्रीडा विभाग शासन निर्णय क्रमांक दिनांक अठ्ठावीस नोव्हेंबर दोन हजार चोवीसला निर्गमन झालेले परिपत्रक आहे. या परिपत्रकाचा विषय असा आहे, आर्थिक वर्ष दोन हजार चोवीस पंचवीस करिता स्थानिक स्वराज्य संस्था म्हणजे जिल्हा परिषदेच्या शाळा अनुज्ञेय खर्च भागवण्यासाठी सादील अनुदान मंजूर म्हणजे चार टक्के सादील अनुदान मंजूर व वितरित करण्यास मान्यता देण्याबाबत. मग यामध्ये कोणकोणते विषय टाकलेले बघा, कशा कशावर खर्च करायचा आहे, तर थकीत वीज देयक किशोर तसेच जीवन शिक्षण मासिक अंक पुरवठ्यापोटी देय रक्कम अदा करण्यासाठी अनुदान. या ठिकाणी स्थानिक प्रस्तावना पाहूया. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या प्राथमिक शाळांसाठी भौतिक शैक्षणिक सुविधा व दैनंदिन उपयोगाचे साहित्य उपलब्ध करण्यासाठी मागील वर्षाच्या वेतन खर्चाचा चार टक्के पर्यंत सादिलावर खर्च करण्यास संदर्भ क्रमांक एक येथील शासन निर्णयान्वये मान्यता देण्यात आली आहे. तसेच सादिलवार खर्च करावयाच्या अनुज्ञेय बाबीच्या यादीमध्ये संदर्भ क्रमांक दोन व तीन येथील शासन निर्णयान्वये सुधारणा करण्यात आली आहे. सन दोन हजार चोवीस पंचवीस या आर्थिक वर्षाकरता राज्यातील स्थानिक स्वराज्य संस्थांच्या सोळा जिल्ह्यातील प्राथमिक शाळांच्या माहे जुलै दोन हजार चोवीस पर्यंतच्या कालावधीतील थकीत वीज थकीत वीज देयची रक्कम भागवण्यासाठी किशोर मासिक अंक पुरवठ्याबाबत माहे एप्रिल दोन हजार चोवीस ते माहे जून दोन हजार चोवीस या कालावधीतील देय रक्कम तसेच जीवन शिक्षण मासिक अंक पुरवठ्याबाबत सन दोन हजार चोवीस पंचवीस या कालावधीतील देय रक्कम अदा करण्यासाठी साधील अनुदान वितरित करण्याची बाब शासनाच्या विचाराधीन होती. म्हणजे हे जे आहेत किशोर मासिक अंक आपल्या शाळेत येतं, थकीत वीज बिल आहे आपल्या शाळेचं, या ज्या गोष्टी आहेत या गोष्टीचं ही जी रक्कम आहे ही रक्कम आलेली आहे. तर आता या ठिकाणी आपण शासन निर्णय पाहूया. शासन निर्णय काय सांगतो आपल्याला. सन दोन हजार चोवीस पंचवीस या आर्थिक वर्षात स्थानिक स्वराज्य संस्थांच्या सोळा जिल्ह्यातील प्राथमिक शाळांच्या माहे जुलै दोन हजार चोवीस पर्यंतच्या कालावधीत थकीत वीज देयकाची रक्कम भागवण्यासाठी अकरा कोटी अकरा लाख अकरा कोटी अकरा लाख इतका निधी महाराष्ट्र राज्य वीज वितरण कंपनी लिमिटेड यांना मंजूर व अदा करण्यासाठी आयुक्त शिक्षण शिक्षण आयुक्तालय महाराष्ट्र राज्य पुणे यांच्या सुपूर्द करण्यास शासन मान्यता देत देण्यास येत आहे. म्हणजे आपल्या मुख्याध्यापकाला द्यायची गरज नाही, हे परस्पर त्यांनाच हे बिल त्यांना देणार आहे.
तसेच जिल्हा परिषदेच्या प्राथमिक शाळांमध्ये दिनांक एक चार दोन हजार चोवीस ते दिनांक तीस जून दोन हजार चोवीस या कालावधीत महाराष्ट्र राज्य पाठ्यपुस्तक निर्मिती व अभ्यासक्रम संशोधन मंडळ पुणे यांच्याकडून किशोर मासिकाचा पुरवठा करण्यात आला आहे. या कालावधीतील किशोर मासिकांची देय रक्कम रुपये बारा लाख तेहतीस हजार एकशे वीस बारा लाख तेहतीस हजार एकशे वीस अक्षरात इतकी असून सदर रक्कम महाराष्ट्र राज्य पाठ्यपुस्तक निर्मिती व अभ्यासक्रम संशोधन मंडळ पुणे यांना मंजूर व अदा करण्यासाठी आयुक्त शिक्षण शिक्षण आयुक्तालय महाराष्ट्र राज्य पुणे यांच्याकडे सुपूर्द करण्यास शासन मान्यता देत आहे. म्हणजे याचं देखील बिल आता शासनानं त्यांना दिलं आहे. हे फक्त मुख्याध्यापकाच्या माहितीसाठी आहे, ह्यांनी त्यांना बिल सादर केलेलं आहे. तसेच सन दोन हजार चोवीस पंचवीस या वर्षासाठी जीवन शिक्षण मासिक अंकांचा पुरवठा राज्य शैक्षणिक संशोधन व प्रशिक्षण परिषद पुणे यांच्यामार्फत करण्यात येत आहे. या कालावधीतील जीवन प्रकाशन मासिकाची देय रक्कम रुपये साठ लाख तेरा हजार नऊशे त्रेसष्ट रुपये एवढी इतकी असून सदर रक्कम राज्य शैक्षणिक संशोधन व प्रशिक्षण परिषद पुणे यांना मंजूर व अदा करण्यासाठी आयुक्त शिक्षण शिक्षण आयुक्तालय महाराष्ट्र राज्य पुणे यांच्याकडे सुपूर्द करण्यास शासन मान्यता देत आहे. याची रक्कम देखील आता शासनानं त्यांना दिलेली आहे. वरील बाबीचे देय कोषागारात सादर करण्यास शिक्षण संचालक प्राथमिक शिक्षण संचालनालय महाराष्ट्र राज्य पुणे यांना प्राधिकृत करण्यात येत आहे. सदर निधी ज्या प्रयोजन प्रयोजनासाठी मंजूर करण्यात आला आहे त्याच प्रयोजनासाठी खर्ची टाकण्यात यावा. तसेच सदर निधी वितरित करण्यापूर्वी संबंधितांकडून वितरित केलेल्या अनुदानाच्या खर्चाची उपयोगिता प्रमाणपत्र प्राप्त करावे. शक्यतो यापूर्वी दिलेल्या अनुदानाचा विनियोग पूर्ण झाल्याशिवाय पुढील अनुदान वितरित करण्यात येऊ नये. म्हणजे ज्यासाठी हे खर्च आला असेल त्यासाठी तो खर्च या ठिकाणी आपल्याला करायचा आहे, म्हणजे यांनी करायचा आहे. अशा प्रकारचा या ठिकाणी शासन निर्णय निघालेला आहे, जेणेकरून आपले जे काही थकीत वीज बिल असेल शाळेतलं किंवा मासिक किशोर येत असेल किशोर येत असेल आपल्या शाळेमध्ये, त्या सर्वांचं बिल यांनी या ठिकाणी अदा करण्यात आला आहे. अशाच प्रकारचे व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.